लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शोचा मार्ग अखेर निश्चित झालेला असून छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील हॉटेल मिरची ते तपोवन मैदानापर्यंत पंतप्रधान रोड शो करणार आहे. या मार्गावरील निलगिरी बाग मैदानात मोदी यांच्यासाठी हॅलिपॅड तयार करण्यात येणार असून तेथून ते विशेष मोटारीनं रोड शो करणार आहेत. या रोड शो मार्गावरील एका बाजूला अनेक कलापथके महाराष्ट्राची कला सादर करतील, तर रस्त्याच्या दुतर्फा नागरिक तसेच विद्यार्थी मोदी यांच्या स्वागतासाठी उभे राहतील. सकाळी 11 वाजता या महोत्सवाचे उद्घाटन होणार असल्यानं त्या दृष्टीनं रोड शोचे नियोजन करण्यात आलेले आहे. या मार्गाचे नियोजन निश्चित करण्यात आलेले असून मार्गावर बॅरिकेडचे काम देखील सुरू झालेले असून पोलीस गस्त वाढवली जाते. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हॅलिपॅडवर उतरल्यानंतर रोड शो करणार आहेत. त्यानंतर तपोवनातील मैदानावर त्यांची सभा होईल. या परिसरात असलेल्या उंच इमारतींची कसून चौकशी केली जात असल्याचं देखील वृत्त आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार दौऱ्याच्या 2 ते 3 दिवस अगोदरपासूनच या संपूर्ण परिसरात केंद्रीय सुरक्षा पथकाचा ताबा असल्यानं या परिसरातील इमारतींमधील रहिवाशांची चौकशी करण्यास सुरुवात झालेली आहे. याशिवाय येत्या काही दिवसात कुणी पाहुणे म्हणून मुक्कामी आलेले असल्यास त्यांची देखील चौकशी केली जात असून माहिती घेतली जात असल्याचं कळतंय. तशा सूचना यंत्रणेला देण्यात येत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.